सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखरच्या या भागामध्ये आपला आजचा विषय वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस. खरं म्हणजे वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस या भागांमध्ये किंवा या विषयावरती दोन भाग लागोपाठ भावशेखरमध्ये करण्याचा माझा विचार आहे. त्याच्या आजच्या पहिल्या भागामध्ये साम्य असा विषय घेऊ आणि दुसरा या दोघांमधला फरक असा घेऊ. होय, वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांच्यामध्येही काही मुद्द्यांवरती साम्य आहे हे लक्षात आलं आणि म्हणूनच तो विषय. साधारणपणे जागतिक गुंतवणूक क्षेत्राला किंवा शेअर बाजाराला वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांचा विरोधाभासाची तुलना करण्याचं खरं म्हणजे सवय आणि शास्त्र आहे. आणि तसंही या दोघांची नावं या ना त्या कारणाने अलीकडच्या काळामध्ये सतत गाजत असतात. या दोघांचाही विचार किंवा विषयाचा अभ्यास मी गेली कित्येक वर्ष करतोय. तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की राजहंस प्रकाशनांनी प्रकाशित केलेलं आणि सध्या त्याची 15वी आवृत्ती सुरू असलेलं गुंतवणूक पंचायतन हे माझं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये मी Benjamin Graham, Warren Buffett, George Soros, John Templeton आणि पीटर लिंच या 5 जगप्रसिद्ध गुंतवणूकदारांच्या गुंतवणूक पद्धतींची आणि त्याच्या भारतीय अवस्थेमधल्या अनेक सिद्धांतांची आणि उपयुक्ततेची मी सोदाहरण चर्चा केलेली आहे. हे पुस्तक वाचकांच्या पसंतीस उतरलं असावं, कारण सध्या याची 15वी आवृत्ती सुरू आहे आणि कदाचित याची 16वी आवृत्ती येत्या काही आठवड्यांमध्ये प्रकाशित होईल, ती जास्त अद्ययावत केलेली असेल. ही आवृत्ती अद्ययावत करण्याच्या प्रक्रियेमध्ये पुन्हा एकदा नव्याने मी वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांचा अभ्यास करतोय. तसं खरं सांगायचं म्हणजे या दोघांविषयी मी 1990 सालपासनं वाचतोय आणि होता होईतो या दोघांविषयी आलेला नवीन संदर्भ आपण निदान सविस्तरपणाने वाचला पाहिजे अशी शिस्त मी स्वतःला लावून घेतली आहे. आणि म्हणून म्हटलं की भावशेखरचे लागोपाठ दोन भाग वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांची तुलना करण्यासाठी आपण घेऊया. अर्थातच याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं होतं की सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी गुंतवणूक पंचायतन हे पुस्तक लिहिलं की ज्याच्यामध्ये या 5 जणांचा मी विचार केला त्यातले बेंजामिन ग्रॅहॅम आणि जॉन टेम्पल्टन हे माझ्या गुंतवणूक पंचायतांची पहिली आवृत्ती प्रसिद्ध व्हायच्या कितीतरी आधीच ते निवर्तले होते, त्यांचं निधन झालेलं होतं. त्यातला पीटर लिंच हा काळाच्या ओघामध्ये आता निदान अधिकृतपणाने तरी कुठच्याही परिस्थितीत कोणत्याही भूमिकेमध्ये अमेरिकी शेअर बाजारामध्ये किंवा जागतिक शेअर बाजारामध्ये कार्यरत नाही.
पण वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांचं मात्र तसं नाही. जॉर्ज सोरोसला अलीकडच्या काळामध्ये शकुनी मामा असं जास्त गणलं जातं. हिंदेनबर्ग आणि त्याचा काही संबंध आहे का असं पाहिलं जातं. ज्यानं करिअरच्या सुरुवातीच्या काळामध्ये अमेरिकेतले आणि इतर देशातले शेअर बाजार बुडवण्यामध्ये फार मोठा वाटा त्या त्या प्रसंगाला उचलला होता. अगदी 1992 साली बँक ऑफ इंग्लंडचं कंबरडं मोडणारा धुरंधर किंवा बिलंदर असं त्याचं वर्णन केलं गेलं होतं. नंतरच्या एका टप्प्यावरती फार ईस्टर्न इकॉनॉमिक्समध्ये त्यानं फार मोठा गोंधळ घातला होता आणि त्यांच्या अधपतनाला तो कारणीभूत आहे असं समजलं जायचं. मलेशियाचे मोहम्मद मोहतीर तर त्याच्यावरती इतके रागावले होते की हा जेव्हा त्यांना भेटायला गेला तेव्हा त्यांनी त्याला भेटायचंच नाकारलं होतं. एकीकडे ओपन सोसायटी अशा भन्नाट नावाखाली काहीतरी करायचं आणि दुसरीकडे जागतिक राजकारण हीच गुंतवणुकीची संबंधित व्हायची, म्हणजे तो बाजारात गुंतवणूक करतो का देशात करतो असा प्रश्न पडावा अशी स्थिती. अलीकडे त्याचं हे टोक जरा जास्तच होत आहे. आणि त्याच्या बरोबर विरुद्ध म्हणजे वॉरन बफे, आपण बरं आणि आपलं काम बरं. आणि मग या आत्ताच्या तात्कालिक संदर्भांमुळे मला असं वाटलंय की भावशेखरमध्ये वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांची तुलना करताना सगळ्यात पहिल्या भागामध्ये त्या दोघांच्यातलं साम्य या विषयावर चर्चा करू. मला कल्पना आहे की साधारणपणे अशा पद्धतीचं त्यांचं साम्य सांगण्याचा प्रयत्न याच्या आधी फारसा कधी झाला नाही, कारण ही माणसं आपल्याला ब्लॅक अँड व्हाईट सारखी विरोधाभासी वाटतात. पण ज्या वेळेला मी असा विचार करायला लागलो त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की साधारणपणे 16-17 मुद्दे असे आहेत की ज्याच्यामध्ये या दोघांमध्ये साम्य आहे. सगळ्यात पहिलं साम्य, दोघांचाही जन्म 1930 सालचा आहे, म्हणजे आज दोघंही 94 वर्षाचे आहेत, 94-95 वर्षाचे आहेत आणि दोघं आजही गुंतवणूक क्षेत्रात पूर्णपणाने कार्यरत आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यातला फरक इतकाच आहे की वॉरन बफे त्यांच्या बर्कशायर हाथवे या संस्थेच्या माध्यमातून निरनिराळ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये, बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करत राहतात. जॉर्ज सोरोसचा कागदोपत्री अशी स्वतःची संस्था नाही, क्वांटम फंड हा भाग सोडला तर. पण तो क्वांटम फंड हा त्याचा फॅमिली ट्रस्ट आहे, पण ते त्याचं व्हेकल आहे. डोकं खरं म्हणजे जॉर्ज सोरोस सोल प्रोप्रायटरशिप कन्सर्न सारखी गुंतवणूक करतो, पण दोघं आजही गुंतवणूक क्षेत्रात कार्यरत आहेत हे या दोघांच्यातलं साम्य आहे. चौथं साम्य असं आहे की दोघांचीही नावं सातत्यानं गाजत असतात. पाचवं साम्य असं आहे की स्वतःच्या कारकिर्दीचं मूल्यमापन करताना दोघंही आपल्या वडिलांचा आवर्जून उल्लेख करतात आणि आईचा उल्लेख कटाक्षाने टाळतात. गुंतवणूक क्षेत्रातल्या स्वतःच्या कारकिर्दीचं मूल्यमापन करत असताना वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस दोघंही आपल्या वडिलांचा उल्लेख करतात आणि आईचा उल्लेख कटाक्षाने टाळतात. खरं सांगायचं म्हणजे वॉरन बफे यांच्या वडिलांची ब्रोकिंग फर्म होती ही गोष्ट खरी, पण त्याच्याही पेक्षा सुद्धा वॉरन बफे अमेरिकन संसदेचे वडील हे अमेरिकन संसदेचे खासदार होते आणि खासदार असताना एकीकडे त्यांनी हा सुरू केलेला व्यवसाय होता. अगदी सुरुवातीला जेव्हा वॉरन बफेंचं शिक्षण पूर्ण झालं तेव्हा बफे यांच्या वडिलांनी आपल्या घरच्या ब्रोकिंग फर्ममध्ये तू सहभागी हो असं सांगितलं होतं, पण त्यावेळेला त्यांनी ते नाकारलं होतं आणि ते बेंजामिन ग्रॅहम यांच्याकडे शिकायला गेले होते. नंतरचा काही काळ त्यांनी जरूर वडिलांची फर्म पाहिली, या आशयानं त्यांच्यावरती वडिलांचा प्रभाव आहे असं म्हटलं तर चालेल. असा कोणताही इतिहास खरं म्हणजे जॉर्ज सोरोस यांच्या वडिलांचा नावाचा नाहीये, परंतु वडिलांची उद्यमशीलता आणि वडिलांचा वेगवेगळ्या गोष्टींचा वेध घेण्याची वृत्ती ही आपल्यात आहे असं जॉर्ज सोरोस वारंवार सांगतात. विशेषतः त्यांच्या अल्केमी ऑफ फायनान्स आणि फॅलेबिलिटीमध्ये याचा फार मोठ्या या दोन पुस्तकांमध्ये त्याचा फार मोठ्या प्रमाणावरती उल्लेख आहे. आणि म्हणून या दोघांच्यातलं साम्य सांगताना स्वतःच्या गुंतवणूक क्षेत्राच्या कारकिर्दीचं मूल्यमापन करताना वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस स्वतःच्या वडिलांचा आवर्जून उल्लेख करतात, पण आईचा कटाक्षाने टाळतात, हे त्यांच्यातलं साम्य आहे. दोघांच्याही बायकोचं नाव सुझान असं आहे. सुझान ला सोरोसनी घटस्फोट दिला तर सुझान बफे यांचं 2007 मध्ये निधन झालं. पण सुझान बफे यांचं निधन व्हायच्या आधीच्याच काही काळ त्यांनी ते दोघं एकमेकांपासून वेगळे राहायचे. त्यांनी सोरोसनी जसं सुझान नावाच्या आपल्या बायकोला घटस्फोट दिला होता तसा वॉरन बफेनी आपल्या सुझान या नावाच्या बायकोपासून ते विभक्त राहिले तरी घटस्फोट दिल्याचा उल्लेख नाही आणि 2007 साली तिचं निधनच झालं. पण दोघांच्याही बायकोचं नाव सुझान हे या दोघांच्यातलं साम्य आहे. दोघांचंही एक महत्वाचं वैशिष्ट्य असं की त्यांच्यावरती एखाद्या विशिष्ट व्यक्तीचा गुरु म्हणून प्रभाव आहे. वॉरन बफे यांचा उल्लेख करायचा झाला तर त्यांचे गुरु म्हणजे बेंजामिन ग्रॅहम. जॉर्ज सोरोस यांचा असा विचार करायचा झाला तर जॉर्ज सोरोस यांचे गुरु कार्ल पॉपर. पण या दोघांचंही म्हणजे वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस या दोघांचंही वैशिष्ट्य असं की त्यांनी एखाद्या विशिष्ट व्यक्तीला गुंतवणूक क्षेत्रामध्ये आपला गुरु असं मानलं हे बरोबर, पण या दोघांचीही कार्यपद्धती त्यांच्या गुरुच्या कार्यपद्धतीची कार्बन कॉपी नाही, फोटो कॉपी नाही. कदाचित तो परिस्थितीचा परिणाम असेल, कदाचित गुरुच्या तुलनेमध्ये यांच्याजवळ उपलब्ध असलेल्या पैशाचं प्रमाण प्रचंड मोठं आहे हे असेल, कारण काहीही असू दे, काळाच्या ओघामध्ये अनुभवाच्या जोरावरती पैशाच्या संपन्नतेवरती यांनी स्वतःची कार्यपद्धती अशी विकसित केली. म्हणजे गुरु तर आहे पण त्याच्या कार्यपद्धतीपेक्षा त्या दोघांचीही म्हणजे वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांची कार्यपद्धती वेगळी आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा या दोघांच्या कार्यपद्धतीत एक फरक आहे.
आणि ते म्हणजे हे दोघंही जण शेअर बाजारातल्या दैनंदिन भावबदलांपासून स्वतःला वेगळं ठेवू शकतात. ठेवू शकतात हे महत्वाचं आहे, इतकंच नव्हे तर ते ठेवतात हेही लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच वॉरन बफे यांच्या बर्कशायर हाथवेचं मुख्य केंद्र हे ओमाहामध्ये, म्हणजे न्यूयॉर्क वॉशिंग्टन पासून प्रचंड लांब आहे. ते म्हणले, मी शेअर्सच्या बाजारामध्ये किंवा बाजार भावामध्ये गुंतवणूक करत नसतो, मी शेअर्समध्ये गुंतवणूक करत असतो आणि वॉशिंग्टन मधला शेअर आणि ओमाहातला शेअर एकच असतो. हे वॉरन बफेंचं तत्व. तर जॉर्ज सोरोस असं म्हणतात की मी ज्या पद्धतीची गुंतवणूक करतो त्याच्यामध्ये मला शेअर बाजाराच्या जवळ असण्याची काहीही आवश्यकता नसते. हे दोघंही जेव्हा शेअर्सच्या बाजारभावांपासनं किंवा दैनंदिन बदलांपासनं जसे लांब असतात तसे काही वेळेला भौगोलिक दृष्ट्याही लांब असतात. यातलं हे इतकंच साम्य नाहीये, यातलं दुसरं हे साम्य महत्वाचं आहे की या दोघांनी हा पवित्रा जेव्हा अंगीकारला तेव्हा आत्ताच्या सारखं स्क्रीन बेस्ड ट्रेडिंग भारतात सोडा अमेरिकेमध्ये सुद्धा नव्हतं. टेक्नॉलॉजीच्या अंमलबजावणीनंतर geography is merely a distance असा प्रकार राहिलेला नाही. In fact technology has removed all the geographical barriers. पण अशी परिस्थिती नसताना आंतरराष्ट्रीय गुंतवणूक करताना एक वेळ समजू शकतो, पण विदिन अमेरिका, अमेरिकेमधल्या अमेरिकेमध्ये सुद्धा गुंतवणूक करताना हे स्वतःला दैनंदिन बाजारभावातल्या बदलांपासून बाजूला ठेवतात. हे साम्य लक्षात घेण्याजोगं आहे. विशेषतः आपण वॉरन बफेना दीर्घकालीन गुंतवणूकदार म्हणून ओळखतो, तर जॉर्ज सोरोस यांना आपण सट्टेबाज म्हणून ओळखतो. एक वेळ दीर्घकालीन गुंतवणूकदार दैनंदिन बदलापासून बाजूला राहील हे समजू शकतो, आपली स्वतःची परिस्थिती त्याच्यापेक्षा वेगळी नसते. पण सट्टेबाज मात्र ट्रेडिंग स्क्रीनपासून बाजूला असू शकतो, हे गमतीच आहे आणि हे या दोघांमधलं साम्य आहे, हे लक्षात राहावे आहे. म्हणजे केवळ या दोघांची तशी पद्धत आहे असं नव्हे, केवळ या दोघांची तशी मानसिक, आर्थिक, सामाजिक तयारी आहे असं नव्हे, प्रत्यक्षात ते तसं वागतात हे लक्षात घेऊ. म्हणजे अगदी अलीकडे भावशेखरच्या भागामध्ये आपण गुंतवणुकीची आचारसंहिता असा एक भाग केला आणि त्याच्यामध्ये सेक्युरिटीज एक्सचेंज कमिशनच्या वेबसाईटवरती एका वाक्याचा उल्लेख करताना मी म्हणला होता की do research and do practice असं अमेरिकेची SEC सांगते. वेगळ्या अर्थाने हे दोघं ते अंमलात आणतात हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि खरं म्हणजे वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस या दोघांचाही नियमांकडे बघण्याच्या दृष्टिकोनात फरक असून सुद्धा हे साम्य आहे हे लक्षात घेण्याजोगं आहे. याचं कारण असं आहे किंवा ते यशस्वीपणाने हे का करू शकतात याचं कारण असं आहे की वॉरन बफे काय आणि जॉर्ज सोरोस काय, या दोघांनाही इतरांच्या आधी बाजाराचा नूर आणि कल ही ओळखण्याची तऱ्हा अवगत आहे.
नूल आणि कर याच्यामध्ये फरक आहे. म्हणजे जसं नीती आणि रणनीतीमध्ये फरक आहे की नीती म्हणजे पॉलिसी, रणनीती म्हणजे स्ट्रॅटेजी. पॉलिसी ही सर्वकालिक असते, रणनीती ही तात्कालिक असते. अगदी बरोबर तसाच फरक, नूर हा अल्पकालीन असतो, कल हा दीर्घकालीन असतो. आणि हे अल्पकालीन ते दीर्घकालीन अशा प्रत्येक टप्प्यावरती बाजार कसं वागेल हे इतरांच्या आधी आपल्या अभ्यासातून, आपल्या अनुभवातून, आपल्या संपर्कातून, आपल्या संबंधातून, आपल्या माहितीच्या विश्लेषणातून ही मंडळी किंवा हे दोघं तरी करू शकतात. हे वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांच्यामधलं महत्वाचं साम्य आहे. त्यांच्या गुंतवणुकीचा पॅटर्न जर लक्षात घेतला तर एक लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांनी त्यांच्या त्यांच्या आयुष्यात सगळ्यात पहिल्यांदा नागरी विमान सेवा, म्हणजे आपल्या मराठीत सांगायचं तर सिव्हिल एव्हिएशन, याच्यामध्ये गुंतवणूक करायला सुरुवात साधारणपणे एकाच वेळेला केली आहे. असं एकाच वेळेला त्या दोघांनी गुंतवणूक करणं किंवा त्यांच्या आयुष्यात महत्वाची घटना घडणं ह्याच्यामध्ये खूप मोठं साम्य आहे. काही काही वर्ष अशी आहेत की त्या 4-5 वर्षांमध्ये आम्ही वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस या दोघांच्याही आयुष्यातल्या गुंतवणूक क्षेत्र विषयक महत्वाच्या घटना घडल्या आहेत. असं पहिलं वर्ष म्हणजे 1993. 1993 हे पहिलं वर्ष असं आहे की ज्या वर्षी जॉर्ज सोरोस यांनी अवघ्या 12 महिन्याच्या काळामध्ये 100 कोटी डॉलर्स पेक्षाही जास्त रकमेचं उत्पन्न स्वतःसाठी मिळवलं होतं. कल्पना करा, 1993 साली 100 कोटी डॉलर्स पेक्षा जास्त उत्पन्न त्यांनी एका वर्षात मिळवलं होतं आणि अशा पद्धतीची कमाई करण्याचं त्यांचं ते पहिलं वर्ष होतं. म्हणजे 1993 साली पहिल्यांदा जॉर्ज सोरोस यांना 12 महिन्याच्या किंवा एका वर्षाच्या काळामध्ये 100 कोटी डॉलर्सपेक्षा जास्त उत्पन्न मिळवलं होतं. बँक ऑफ इंग्लंडमधले जे त्यांचे विक्रमी आणि वादळी व्यवहार होते त्याचे पैसे त्यांना 1993 साली प्रत्यक्ष हातात आले होते आणि त्यातनं ही कमाई झालेली होती. हे जर 1993 सालचं जॉर्ज सोरोस यांचं वैशिष्ट्य असेल तर त्याच 1993 सालात आयुष्यात पहिल्यांदा वॉरन बफे अमेरिकी श्रीमंतांची यादी जी फोर्ब्स मॅगझिन दरवेळेला दरवर्षी प्रसिद्ध करते, तर 1993 साली सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे त्यांच्या आयुष्यात पहिल्यांदा वॉरन बफे हे अमेरिकेतले प्रसिद्ध किंवा सगळ्यात जास्त श्रीमंत व्यक्ती ही पहिल्या क्रमांकाचे म्हणून ठरले होते. 1993 ते 2024 या काळामध्ये वॉरन बफे हे त्या यादीत वारंवार येतात. या साधारणपणे 30-31 वर्षाच्या काळामध्ये वॉरन बफे एकदाच पहिल्या पाचामध्ये नव्हते, बाकी सगळी वर्ष ते पहिल्या 5 श्रीमंत अमेरिकन व्यक्तींच्या यादीमध्ये येत असत. पण याची सुरुवात 1993 साली झाली आणि ते पहिल्यांदा त्यावेळेला अमेरिकेमधले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती असं ठरले होते.
1993 हे जसं वर्ष वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांच्यामध्ये महत्वाचं वर्ष आहे, तसं 1998 हे वर्ष आहे. 1998 मध्ये वॉरन बफे यांनी स्वतःच्या सातत्यपूर्ण चांदीच्या खरेदीतून चांदीचे भाव जागतिक बाजारामध्ये गगनाला भिडवले होते. आणि त्याच 1998 साली जॉर्ज सोरोस यांनी दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्रात गुंतवणूक करून धुमाकूळ घातला होता. म्हणजे एक त्याच्या नेहमीच्या शेअर बाजारापेक्षा चांदीच्या बाजारात गेला होता म्हणजे वॉरन बफे, आणि दुसरा म्हणजे जॉर्ज सोरोस हे अमेरिका, युरोप सोडून दक्षिण पूर्वेच्या देशात कडे वळले होते. आणि तेव्हापासून त्यांचा जागतिक राजकारण, जागतिक अर्थकारण आणि जागतिक समाजकारण यालाच आपलं गुंतवणूक क्षेत्र करण्याची कला सुरुवात झाली. अशा अर्थी 1998 हे साल जॉर्ज सोरोस आणि वॉरन बफे यांच्यामध्ये साम्य सांगणार आहे. जसं 1993च आहे, जसं 1998च आहे, तसं 2006 हे तिसरं वर्ष आहे जेव्हा या दोघांच्या आयुष्यातल्या महत्वाच्या घटना घडल्या. 2006 साली जॉर्ज सोरोस यांनी भारतातल्या गुंतवणुकीमध्ये वाढ केली. त्यावेळेला भारताचं सगळ्यात महत्वाचा स्टॉक एक्सचेंज म्हणजे मुंबई शेअर बाजार, याच्यामध्ये सुमारे 4% भांडवली हिस्सा वॉरन बफे यांनी घेतला होता असं म्हटलं जातं. त्याच काळामध्ये SKS micro फायनान्सचा जो IPO आला होता त्याच्यात 4.92% इतका वाटा जॉर्ज सोरोस यांनी हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स किंवा HNI म्हणून घेतला होता, तोही उल्लेख आहे. नंतरच्या काळामध्ये हे दोन्हीही शेअर्स त्यांनी टप्प्याटप्प्याने विकले असं सांगितलं जातं. याच 2006 साली वॉरन बफे यांनी अमेरिकेच्या बाहेरच्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणुकीला सुरुवात केली. म्हणजे इथलं एक साम्य लक्षात घेऊ की आंतरराष्ट्रीय गुंतवणूक करत असताना जॉर्ज सोरोस यांनीही पहिल्यांदा धातूपासून सुरुवात केली आणि मग ते शेअर्समध्ये गेले. वॉरन बफे यांनीही आपण पाहिलं की 1998 साली चांदीचा बाजार केला आणि 2006 साली वॉरन बफे यांनी अमेरिकेबाहेरच्या कंपन्यांचा शेअर्समध्ये विश्वास केला, गुंतवणूक केली. म्हणजे आधी धातू आणि मग शेअर हे दोघांचं साम्य आहे. 1993, 1998 आणि 2006 ही 3 वर्ष जशी वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांच्यासाठी महत्वाची होती, तसं अजून एक वर्ष म्हणजे 2008 किंवा 2008चा मंदीचा काळ. हा मंदीचा काळ या दोघांमधली 3 साम्य दाखवून गेला. या दोघांनीही या काळामध्ये अमेरिकी कंपन्यांमध्ये विक्रमी गुंतवणूक केली. या दोघांनीही भारत चीन मधल्या कंपन्या जास्त आकर्षक असतील ह्याचा उल्लेख पहिल्यांदा केला. या दोघांनीही 2008 साली आर्थिक घसरण होईल याचे संकेत आधीपासून दिले होते आणि म्हणूनच अमेरिकेसारख्या सक्षम बाजारामध्ये गुंतवणूक जास्तीत जास्त करण्याकडे वॉरन बफे यांचा कल होता.
तर उद्या चलनाची पंचायत होऊ नये म्हणून जॉर्ज सोरोस अमेरिकी कंपन्यात गुंतवत होते. म्हणजे दोघांचा पवित्रा वेगळा असेल पण कृती एक होती. आणि म्हणून मी म्हणलं की 1993, 1998, 2006 आणि 2008 ही 4 वर्ष या दोघांच्याही आयुष्यात कारणं वेगवेगळी असतील, परिस्थिती वेगवेगळी असेल, पवित्रा कधी एक कधी वेगळा असेल, पण ह्या 4 वर्षात या दोघांच्या आयुष्यात महत्वाच्या घटना घडल्या, हे या दोघांच्यातलं साम्य आहे. वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांच्यातली साम्यस्थळं शोधत असताना अजून एक साम्यस्थळ लक्षात येतं की या दोघांचीही मुख्य सहाय्यक व्यक्ती ही भारतीय वंशाची आहे. वॉरन बफेंचे भारतीय वंशाचे असे मुख्य सहाय्यक म्हणजे अजित जैन, तर जॉर्ज सोरोस यांचे भारतीय वंशाचे असे प्रमुख सहाय्यक व्यक्ती म्हणजे पूर्णेंदू चॅटर्जी. ही दोन्ही नावं फार तपशिलामध्ये आत्ता जात नाही, कारण तो आजचा विषय नाही. वेगवेगळ्या कारणांसाठी अलीकडे पुन्हा एकदा चर्चेत आहेत, हेही त्या दोघांच्यातलं साम्य आहे. म्हणजे केवळ वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस हे चर्चेत आहेत असं नाही, त्यांच्या भारतीय वंशाच्या सहाय्यक व्यक्ती सुद्धा चर्चेत आहेत, हे त्यातलं साम्य आहे. मात्र या दोघांच्या भारतीय वंशांच्या सहाय्यक व्यक्तींचं साम्य इथंच संपत नाही. ज्या वेळेला प्रत्यक्षात आपला पुढचा वारसदार कोण असेल, आपल्या पश्चात आपल्या संस्थांचा, कंपन्यांचा कोण वारसदार असेल असे संकेत द्यायची वेळ आली, त्यावेळेला मात्र ना वॉरन बफेनं ना जॉर्ज सोरोसनं भारतीय वंशाच्या व्यक्तीचा विचार केला. त्या बाबतीत दोघंही अगदी पक्के आणि कट्टर युरोपियन आणि अमेरिकन वृत्तीचे पाय ठरले, हेही या दोघांचं साम्य आहे. म्हणजे जसं ऋषी सुनक ब्रिटनचे पंतप्रधान व्हायला वेळ लागला, याचं कारण असं होतं की ब्रिटनच्या मानसिकतेला भारतीय वंशाची व्यक्ती आपली पंतप्रधान होईल हे केवळ नागरिकांना नव्हे तर राजकारणात कार्यरत असलेल्यांना सुद्धा पचवायला अडचणीचं गेलं. अगदी बरोबर तसंच पूर्णेंदू चॅटर्जी आणि अजित जैन यांच्याबद्दल झालं का, याचा विचार करू. या दोघांच्यातलं म्हणजे वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांच्यातलं शेवटचं महत्वाचं साम्य असं की हे दोघंही अमेरिकी राजकारणावर लक्ष ठेवून असतात, पण प्रत्यक्ष व्यक्तिशः राजकारणात सहभागी होण्यामध्ये ना वॉरन बफेंना स्वारस्य आहे ना जॉर्ज सोरोस यांना स्वारस्य आहे. पण या दोघांचाही बुश राजवटीच्या धोरणांना प्रचंड तीव्र विरोध होता. बफेंचा विरोध हा आर्थिक आणि सामाजिक निकषांवरती जास्त होता. जॉर्ज सोरोस यांचा बुश राजवटीला असलेला विरोध हा आर्थिक आणि सामाजिक तत्वांबरोबरच सामाजिक आणि राजकीय गोष्टींवरतीही होता. आणि त्यामुळे ज्या वेळेला बराक ओबामा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले त्यावेळेला या दोघांनीही आपला आनंद अत्यंत जाहीरपणाने व्यक्त केला होता. याबाबतचा जॉर्ज सोरोस यांचा बुश राजवटीला असलेला विरोध इतका तीव्रतम होता की बुश राजवटीच्या विरुद्धच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये साधारणपणे 100 कोटी डॉलर्स इतके जॉर्ज सोरोस यांनी खर्च केले असं म्हटलं जातं. संपूर्ण अमेरिकाभर बुश राजवटीला विरोध करणारी असे प्रचार दौरे ही यांनी जॉर्ज सोरोस यांनी काढले होते. इतका सक्रिय सहभाग कृतीच्या दृष्टिकोनातनं वॉरन बफे यांचा नसला तरी त्यावेळच्या निवडणूक निधीला त्यांनी पैसे दिले नसतील असं सांगता येणं धाडसाचं आहे. फक्त इतकंच आहे की जॉर्ज सोरोस यांनी स्वतःही ते सांगितलं आणि इतरांनीही ते मांडलं. अशी कोणतीही रकमेची चर्चा निवडणूक निधीच्या संदर्भात बुश राजवटीला विरोध करताना वॉरन बफे यांच्याबद्दल झाली नाही. पण तत्व म्हणून, व्यक्ती म्हणून, धोरण म्हणून वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस या दोघांनीही बुश राजवटीला विरोध केला होता आणि दोघांनाही बराक ओबामा राष्ट्राध्यक्ष झाल्याचा आनंद होता. अशा 16-17 मुद्द्यांवरती वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांच्यामध्ये साम्य आहे याची चर्चा केली जात नाही. म्हणूनच वॉरन बफे आणि जॉर्ज सोरोस यांची तुलना करणाऱ्या पहिल्या भागात या दोघांच्यातलं साम्य मांडलं. उद्याच्या भागामध्ये या दोघांच्यातल्या विरोधाची चर्चा करू. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.